Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल येथे यशस्वी उद्योजक मंगेश परुळेकर यांना गोवा येथे झालेल्या सारस्वत चेंबर्स 2024च्या कार्यक्रमात सारस्वत रत्न या पुरस्काराने मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. सारस्वत रत्न हा पुरस्कार पनवेलमधील ओरायन मॉल व एमपी बिल्डरचे मालक मंगेश परुळेकर यांना प्रदान करण्यात आला. सिन्नपुरुष हॉल, गोवा येथे हा पुरस्कार सोहळा पार पडला. गोव्याचे माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत व श्री डेम्पो यांच्या हस्ते हा पुरस्कार श्री मंगेश परुळेकर यांना प्रदान करण्यात आला. मंगेश परुळेकर हे कुडाळदेशकर आद्य गौड ब्राह्मण समाज पनवेलचे अध्यक्ष आहेत. त्यांनी या माध्यमातून अनेक समाजोपयोगी कामं केली आहेत. यामध्ये बापदेववाडी गाडेश्वर येथे आदिवासी पाड्यांवर शिधा वाटप, खांदा कॉलनी पनवेल येथील अनाथ आश्रमामध्ये रेशन आणि पंखे वाटप, सहभोजन तसेच त्यांच्या मालकीच्या ओरायन मॉल येथे रक्तदान शिबिर भरवले होते. यात विक्रमी 166 बाटल्या रक्त त्यांनी संकलन केले होते. तसेच ओरायन मॉल पनवेलच्या माध्यमातून त्यांनी पनवेल, रायगड परिसरातील महिला, लहान मुलं व त्यांच्यासाठी पाककला, चित्रकला स्पर्धा यांसारखे उपक्रम राबवून स्थानिक रहिवाशांच्या कलागुणांना वाव दिला आहे. याबद्दल त्यांचे सर्वोच्च स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. रायगड सम्राटसाठी प्रतिनिधी.